भर पावसात संशोधक विद्यार्थ्यांचा लाँग मार्च मुंबईच्या दिशेने, विधानभवनाला देणार धडक. पीएचडीसाठी नोंदणी केलेल्या संशोधक विद्यार्थ्यांनी बार्टी, सारथी, महाज्योती या संस्थांमार्फत फेलोशिप द्यावी या मागणीसाठी पुणे ते विधानभवन असा पायी लाँग मार्च काढला आहे. भर पावसात सलग सातव्या दिवशी हा लाँग मार्च नवी मुंबईतील बेलापूर शहरात दाखल झाला असून अनेक हालापेष्टा सोसत विद्यार्थ्यांचा मंत्रालयाच्या दिशेने प्रवास सुरू आहे. राज्य शासनाने दिलेले आश्वासन न पाळल्याने विद्यार्थ्यांनी पुन्हा लाँग मार्चला सुरुवात केली असून भर पावसात निर्धाराने मुंबईच्या दिशेने पायी मार्गक्रमण करत आहेत. आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही भर पावसात विधानभवनासमोर उभे राहून हा लाँग मार्च असाच सुरू ठेवणार असल्याचे सांगितले. एकीकडे मुख्यमंत्री लाडकी बहीण भाऊ योजना काढते, मात्र दुसरीकडे विद्यार्थ्यांची गळचेपी करत आहे. आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं तर त्याचे गंभीर परिणाम सरकारला भोगावे लागतील, असा इशारा विद्यार्थ्यांनी दिला आहे.
अडीच वर्षापासून पी एच डी, बार्टी, सारथी आणि महाज्योतीचे पी एच डीचे प्रश्न प्रलंबित आहेत. वेळोवेळी आम्ही आंदोलनही केली. बार्टी पुणे येथे आम्ही एकशे दहा दिवस आंदोलन केले. तसेच महा आझाद मैदान मुंबई येथे आम्ही फेलोशिपसाठी साठ दिवस आंदोलन केलेत. या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये विद्यार विद्यार्थ्यांनी आंदोलनच करायची का, हा माझा सरकारला प्रश्न आहे. म्हणजे वेळोवेळी विद्यार्थ्यांना फेलोशिपसाठी आंदोलन, प्रत्येक वर्षी दोन हजार अठरापासून विद्यार्थी हे कंटिन्यू आंदोलनच करतायत. गेले सहा दिवस झाला आम्ही पुणे येथून मुंबईपर्यंत लाँग मार्च काढत आले. अशा मुसळधार पावसामध्ये आम्ही कंटिन्युअसली चालतो, याची सरकारला दया येत नाही का, हा माझा सरकारला प्रश्न आहे.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.